डम्पिंग हटाव, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. गेल्या अनेक दिवसापासून हे डम्पिंग ग्राउंड या ठिकाणी डंप होत आहे. बदलापूर शहराची पूर्ण घाण कचरा जो वालवली सर्वे क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी म्हणजेच प्रभाग क्रमांक एक वार्ड क्रमांक या या ठिकाणचा मी आता लोकप्रतिनिधी आहे. या ठिकाणी हा कचरा अनेक दिवसापासून डंप केला जातो, आणला जातो. सातत्याने त्याची दुर्गंधी आणि वास सातत्याने आम्हाला सहन करावा लागतो. तरीसुद्धा आमचे ग्रामस्थ आणि आमच्या आजूबाजूचा परिसर सातत्याने याचा पाठपुरावा करून त्याच्यावर फवारणी वगैरे सर्व करून थोडाफार व्यवस्थित चालू होतं. पण गेल्या आताच्या या निवडणुकीत राजकीय लोकांनी अतिशय त्याचा गैरफायदा घेतलेला आहे आणि लोकांना आश्वासन दिलं आहे की वालवली सर्वे नंबर एकशे अठ्ठ्याऐंशीचा डम्पिंग ग्राउंड आम्ही बंद करू. त्यामुळे आमचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. तर आम्ही आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आम्ही आज आंदोलन पुकारलं गेलं आहे की जर का त्या लोकांनी आश्वासन दिलं आहे तर त्यांनी आता आम्हाला मदत करावी, हे डम्पिंग ग्राउंड dumpingground हे बंद करावं. कारण त्यांच्या प्रत्येक भाषणात प्रत्येक बाईटमध्ये विषय आलेला आहे की सर्वे नंबर एकशे अठ्ठ्याऐंशीचा जो वालवलीचा डम्पिंग ग्राउंड आहे हे आम्ही बंद करू. तर त्यांना आज मी विनंती करेन नगराध्यक्ष बदलापूरचे आणि स्थानिक आमदार बदलापूरचे, त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन हे डम्पिंग ग्राउंड नक्की बंद करावं आणि दुसरी पर्यायी जागा कुठेही नगरपालिकेला द्यावी. आमचा त्या ठिकाणी त्यांचा स्वागत असेल. बघा, इथे नवीन ambarnath आहे, नवीन वडवली आहे, साई गाव आहे, वालवली गाव आहे, आमचा सुभाषनगर परिसर आहे, बेलोली गाव आहे. त्यानंतर आजूबाजूला इथं राहणाऱ्या छोट्या आदिवासी वस्ती आहेत, दोन तीन छोट्या नगर्स आहेत. अशा परिस्थितीत सगळ्यांनाच हा चिखलोली परिसर आहे जो ambarnath नगरपालिकेची हद्द लागून आहे, सगळ्यांना याचा दुर्गंधीचा वास. तुम्ही जर चार वाजता माझ्या घरी कोणी चहा प्यायला या पत्रकार, आणि चहा पिल्यानंतर तुम्हाला कळेल की मलमल होते की पोटात इतका त्याचा दुर्गंधीचा वास येतोय. तरी आम्ही बऱ्याच दिवसापासून ते सहन करत होतो, पण काही लोकांनी याच्यातून खूप राजकारण केलेलं आहे की वामन म्हात्र्यांवर एक आरोप केला, आमचे शिवसेना प्रमुख शहर प्रमुख आहेत, की यांनी कचऱ्यातून खूप सारा पैसा मलिंदा खाल्ला असे आरोप केलेले आहेत. तर त्यांनी ते आरोप सिद्ध करून आज तो डम्पिंग ग्राउंड त्यांच्या एरियात त्यांनी घेऊन जावं. आंदोलन का तर ॲक्च्युली जेव्हा सत्ताधारी जे आता होते, स्थानिक आमदार आहेत किंवा नगराध्यक्ष आहेत, त्यांनी हा प्रश्न ऐरणीवर आणला ना, त्यांनी आमच्या लोकांना आश्वासन दिलं, बऱ्याच ठिकाणी त्यांनी भाषणं केली की आम्ही हा डम्पिंग ग्राउंड बंद करू. मला वाटतं निवडणुका होऊन आत्ताच पंधरा दिवस झालेत, मग त्यांनी बंद करण्याऐवजी आम्हीच बंद करतो ना, त्यांना आम्ही त्यांचं स्वागत करू. त्यांनी हा डम्पिंग ग्राउंड जर बंद करण्यासाठी आम्हाला जर आज मदत केली तर आम्ही त्यांना पुष्पहार देऊन त्यांचं स्वागत करू. आम्ही कोणत्याच शहराला इथं परवानगी देणार नाही कचरा आणण्यासाठी. प्रकल्पासाठी आणणार असेल तो वरिष्ठांचा निर्णय आहे, पण आम्ही तो निर्णय मान्य करणार. आमचा विरोध पूर्वी पण होता, आज पण आहे, पण आम्ही परत सांगतोय श्रद्धा की आमचा प्रकल्पाला विरोध नाही, आमचा डम्पिंगला विरोध आहे. कोणताही प्रकल्प या ठिकाणी येऊ देणार नाही आम्ही. आणि या ठिकाणी जो डंप होतोय कचरा, तो कचऱ्याला आमचा पूर्ण विरोध आहे. कारण ह्या कचऱ्यावरून बदलापूर शहरातल्या नागरिकांची जी दिशाभूल झाली आहे ती एकदा परत नागरिकांना कळू द्या.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.